हाय, हॅलो, नमस्कार. मी मीनल आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मीनल संगे ऐकू आनंदे. आपण रारंग ढांग ही जी श्रीयुत प्रभाकर पेंढारकरांनी लिहिलेली कादंबरी आहे त्याचा जो 22वा भाग पाहिला त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसलं की आपल्या विश्वनाथला कोर्ट मार्शल, I mean आपल्या विश्वनाथ बाबतीत कोर्ट मार्शलची ऑर्डर दिली आहे मेजर बंबांनी. पहिल्यापासूनच मेजर बंबा आणि विश्वनाथ हे समीकरण कधीच जमत नव्हतं, जे मध्ये कामामुळे थोडंफार कदाचित थोडंसं निवळल्यासारखं झालं असेल, पण तरीही पूर्णपणे ते कधीच मिटलेलं नाही. तर आता ह्या कोर्ट मार्शलचे परिणाम काय होणार? मग आपल्या विश्वनाथवरती आता केस चालू झाली असेल तर मग काय झालं त्याचं पुढे हे आपल्याला जाणून घ्यायचंय. तर मग आता आपण वळूया रारंग ढांगच्या पुढच्या भागाकडे. रारंग ढांग भाग 23. पूर्वी ब्रिटिश सैन्यात ज्या अधिकाऱ्याला कोर्ट मार्शल पुढे उभं करायचं असेल त्याची तलवार काढून घेतली जायची. ही तलवार कमरेच्या कट्ट्याला अडकवलेली असायची, म्हणून त्याला पट्टाही वापरायची परवानगी नसायची. भारतीय सैन्याच्या बहुतेक परंपरा ब्रिटिश सैन्यापासून चालत आल्या. आता भारतीय अधिकारी तलवार वापरत नाहीत, पण कोर्ट मार्शल व्हायच्या अधिकाऱ्याचा पट्टा काढून घेण्याची प्रथा अजूनही पाळली जाते. विश्वनाथला टास्क फोर्स हेडक्वार्टर्सला आणण्यात आलं तेव्हा त्याच्या अंगावर गणवेश होता, पण पट्टा नव्हता. हा केवळ वरवरचा बदल. कोर्ट मार्शल व्हायच्या अधिकाऱ्याकडे पाहण्याची लोकांची दृष्टीही बदलते. इतके दिवस आपल्यातला असणारा अधिकारी परका बनतो. त्याकडे पाहण्याची लोकांची नजर अलिप्त आणि परकी होते. विश्वनाथला हे जाणवलं. यापूर्वी टास्क फोर्स HQ ला तो 2-3 वेळा येऊन गेला होता. त्या वेळेला मिळालेली वागणूक आणि आत्ताची ह्यात जाणवण्याजोगा फरक होता. त्यातून विश्वनाथ सिव्हिलियन अधिकारी. वास्तविक ही केस सिव्हिल कोर्टातही दाखल होऊ शकली असती, पण हजारो रुपयांचा बॉर्डर रोडचा माल वापरला गेला होता. फॉरवर्ड विभागातल्या सीमेलगतच्या जागेवर सिमेंट, लोखंड, गर्डर्स या गोष्टी पोहोचत्या करायला उशीर होणार होता आणि त्यावर अवलंबून असलेल्या योजना तेवढ्या लांबणीवर पडणार होत्या. त्यामुळे विश्वनाथला आर्मी कोर्टासमोरच उभं करण्यात येणार होतं. विश्वनाथला एक खोली देण्यात आली होती आणि तिथंच त्याच्यासाठी मेसमधून जेवण यायचं. त्याला बाहेर हिंडण्या फिरण्याची मुभा होती, पण जाणार कुठं आणि कुणाशी बोलणार? त्याला रारंग ढांग, किन्नोर कैलास आणि शुभ्र तुषारांनी नटलेली सतलज आठवायची. त्यांच्या सान्निध्यात काम करताना तासचे तास कसे भरकन संपायचे. इथं बहुतेक वेळ चार भिंतीत तो काहीतरी वाचण्यातच घालवायचा. ऑर्डरलीनं येऊन त्याला सांगितलं, साहेब, मेसमध्ये आपल्याला बोलावलंय. कुणी?
नाव नाही माहीत. आज कोणी अधिकारी सिमल्याहून आलेत. मेस शेजारच्या खोलीत वाट पाहत असलेले गृहस्थ विश्वनाथला म्हणाले, मी मेजर दुर्गाप्रसाद, वेस्टर्न कमांड हेडक्वार्टर्सनं तुमचा वकील म्हणून माझी नेमणूक केली आहे. बसा. समोरच्या खुर्चीवर विश्वनाथ बसला. सिगरेट पेटवत मेजर दुर्गाप्रसाद म्हणाले, तुमच्यावरचे आरोप तुम्हाला माहिती आहेत का? मी तुम्हाला ते परत एकदा सांगतो. त्यानंतर आपण एक एक आरोप घेऊन त्याला काय उत्तर द्यायचं हे ठरवूयात. त्यांनी फाईल उघडली, काही पानं उलटली. लेफ्टनंट विश्वनाथ मेहेंदळे. आरोप: बॉर्डर रोडच्या बांधकाम साहित्याचा गैरवापर आणि त्या संबंधात अफरातफर, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आज्ञेचं उल्लंघन, स्वतःच्या अखत्यारीत नसलेल्या गोष्टी आवश्यक ती परवानगी घेतल्या वाचून करणं आणि ह्या सगळ्यामुळं ठरवलेल्या कामाला दिलेल्या मुदतीपेक्षा अधिक वेळ लागल्यामुळं सैन्याला आणि बॉर्डर रोडला अकारण खर्चात घालणं आणि त्रास होईल अशी जाणून बुजून वर्तणूक करणं. त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचंय ते आधी मला सांगा. ते योग्य भाषेत कसं मांडायचं हे मी पाहीन. मला काहीच म्हणायचं नाही. उद्या तुमची केस सुरू होईल. प्रिसाइडिंग ऑफिसर आहेत कर्नल इंद्रसिंग बादल. तुम्ही ऐकलंय का त्यांच्याबद्दल? नाही. चांगला अधिकारी आहे, स्पष्ट वक्ता, कडक आणि स्वतःच्या विचारानं चालणारा. तुमची बाजू त्याला पटली ना तर तो तुमच्यासाठी काहीही करेल, पण नाही पटली तर well, may God save you. Vishwanath काहीच बोलला नाही. मेजरनी त्याला विचारलं, तुमच्या बाजूनं फ्रेंड ऑफ the accused म्हणून तुम्हाला हवा असलेला कोणीही अधिकारी उभा राहू शकतो. अडचणीच्या प्रसंगी तुमच्या बाजूचा पुरावा, साक्षीदार, माहिती या सगळ्यांसाठी त्याचा उपयोग होतो. तुम्हाला कोणाचं नाव सुचवायचं आहे का? नाही. आपणहून एक नाव कोर्टाकडे आलेलं आहे, त्यांना मी भेटलोय. कुणाला भेटलात? कॅप्टन मीनू खंबाटा. त्यांनी काय सांगितलं? त्याच्या मते हा तुमच्यावर अन्याय. ज्या परिस्थितीत हे बांधकाम करण्यात आलं तिचा विचार करता तुम्हाला त्याबद्दल जबाबदार धरता येणार नाही. <laughs> त्यांनी हे माझ्याबद्दलच्या आपलेपणाच्या पोटी सांगितलं असेल. त्या बांधकामाची जबाबदारी सर्वस्वी माझी आहे. विश्वनाथ, बरोबरची 6-7 माणसं नजरेसमोर दगडांमध्ये गाडली जातात. काही थोड्या अंतरानं आपण वाचलो, एरवी आपणही त्यात असतो, ही भयानक जाणीव धारदार पात्यासारखी काळजात घुसते. अशा वेळी भावनेच्या भरात माणूस असं काही करतो की जे सैन्याच्या शिस्तीत काही वेळा बसत नाही.
मेजर साहेब, माफ करा. मी जे काही केलं ते भावनेच्या भरात नक्कीच नाही. त्यासाठी लागणाऱ्या साहित्याची आणि कामाच्या तासांची काटेकोर आखणी मी अगोदर केली होती. त्याबद्दलचे कागद, नकाशे, आकृत्या आपल्याला माझ्या फाईलमध्ये मिळू शकतील. हेही तुम्ही कोर्टाला सांगणार आहात का? मला वाटतं त्यांनी विचारलं तर हेही सांगून टाकावं. मेजर दुर्गाप्रसाद उठून उभे राहिले. लेफ्टनंट विश्वनाथ, या केसमध्ये कर्नल बादलांच्याकडून सुटका करून घ्यायची असेल तर माझा सल्ला एवढाच आहे की better you keep your big mouth shut. That's all. परत विश्वनाथकडं वळूनही न पाहता मेजर दुर्गाप्रसाद त्या खोलीतून बाहेर पडले. I, Colonel Inder Singh Badal, swear by Almighty God that I will well and truly try the accused before the court according to the evidence and that I will duly administer justice according to Army Act without partiality, favour or affection. Colonel बादलांच्या भारदस्त आवाजानं खोलीतलं वातावरण गंभीर झालं. कर्नल बादलांच्या दोन्ही बाजूंना कोर्ट मार्शलचे मेंबर्स बसले होते. कोर्टासमोर उजव्या बाजूला प्रॉसिक्युटर मेजर दौलत सिंग बग्गा होते आणि दुसऱ्या बाजूला आरोपीचे वकील मेजर दुर्गाप्रसाद. सिव्हिल कोर्टासारखा इथं आरोपीसाठी पिंजरा नव्हता. खोलीच्या डाव्या बाजूला एक चौकोन आखण्यात आला होता. त्या चौकोनात लेफ्टनंट विश्वनाथ मेहेंदळे याला उभं करण्यात आलं होतं. कोर्ट मार्शलच्या नियमाप्रमाणे कोर्टाच्या मेंबर्सची नावं त्याला आधी वाचून दाखवण्यात आली आणि त्यांच्याबद्दल त्याचा काही आक्षेप आहे का हे त्याला विचारण्यात आलं. त्यानं नाही असं म्हणून सांगितल्यावर प्रिसाइडिंग ऑफिसरनं शपथ घ्यायला सुरुवात केली. I do further swear that I will not disclose or discover the vote or opinion of any particular member of this court martial unless required to give evidence thereof by a court of justice or a court martial in due course of law. शपथ संपवून कर्नल बादल खाली बसले. त्यांच्या मागोमाग दोघा मेंबर्सनी शपथ घेतली आणि त्यानंतर शॉर्टहँड रायटरनं. सगळे आपापल्या जागी बसले. सिव्हिल कोर्टासारखी इथे प्रेक्षकांची गर्दी नसते. मोजकी माणसं, मोजके साक्षीदार, मोजके प्रश्न आणि फार तर 2 किंवा 3 दिवसात केसचा निकाल. विश्वनाथवरचे आरोप वाचून दाखवायला सुरुवात झाली तसे मेजर दुर्गाप्रसाद त्याच्याकडे पाहायला लागले. स्वतःचा प्रामाणिकपणा दाखवण्यासाठी विश्वनाथ उगीचच जास्त काही बोलेल तर त्या केसचा निकाल पुढच्या अर्ध्या एक तासात होऊन जाईल. इतरांची नेहमी थट्टा करत असलेला मीनू सुद्धा आपली बोटं क्रॉस करून खालच्या बाजूला, खोलीच्या मागच्या बाजूला शांतपणे बसला होता. आरोप वाचून संपल्यावर विश्वनाथला ते मान्य आहेत का म्हणून विचारण्यात आलं. विश्वनाथनं कोर्टाला सांगितलं, वाचून दाखवण्यात आलेल्या माझ्यावरच्या आरोपांबद्दल मी दोषी आहे असं मला वाटत नाही. मेजर दुर्गाप्रसादांनी लगेच उठून सांगितलं की आर्मी कायद्याच्या कलम नंबर 52 प्रमाणे आरोपीनं दिलेलं उत्तर हे not guilty असं समजण्यात यावं. कर्नल बादलांनी सांगितल्यावर शॉर्ट हँड रायटरनं not guilty असं लिहून घेतलं. पहिली साक्ष झाली कॅप्टन शर्मांची. कॅप्टन शर्मा हे सप्लाय विभागाच्या चीफ इंजिनियरच्या ऑफिसमधले अधिकारी. विश्वनाथनं केलेल्या बांधकामाची पाहणी करून त्यांनी सविस्तर रिपोर्ट तयार केला होता. बांधकामासाठी किती रकमेचं साहित्य वापरलं गेलं त्याबद्दल प्रॉसिक्युटर मेजर दौलत सिंग बग्गा यांच्या प्रश्नांना त्यांनी मोजक्या शब्दात उत्तरं दिली. मेजर दुर्गाप्रसादनी त्यांना काही प्रश्न विचारले नाहीत, पण प्रिसाइडिंग ऑफिसर कर्नल बादलांनी विचारलं, हे एवढं काम व्हायला किती दिवस लागले? बरोबर 10 दिवस. ह्या गतीने इथं कामं होत असतील तर ती एक विलक्षण गोष्ट म्हटली पाहिजे. या 10 दिवसात त्यांनी तिथले दगड हलवले, रस्ता मोकळा केला, सिमेंटची पोती वाहून आणली, आखणी केली आणि खांब बांधून पूर्ण केले असं म्हणायचंय का तुम्हाला? हो, असं घडलं हे खरंय. या बांधकामात ज्यांनी काम केलं त्यांच्यापैकी कोणी कोर्टात हजर आहे का? क्षणभर कोर्टात शांतता पसरली. प्रॉसिक्युटर मेजर बग्गा उठून म्हणाले, तो साक्षीदार सुभेदार ठाकूर हे उद्या कोर्टात हजर होणार आहेत. कर्नल बादल बरोबरच्या मेंबर्सशी काही बोलले आणि मग त्यांनी सांगितलं, कोर्टाच्या मेंबरना हे बांधकाम प्रत्यक्ष पाहायचंय. ते पाहिल्यानंतर ही केस पुढे चालवण्यात येईल. कोर्ट उठलं तसे खोलीतले सगळे लोक उभे राहिले. कर्नल बादलांच्या मागोमाग मेंबर्सही बाहेर पडले. कोर्ट मार्शलचे प्रिसाइडिंग ऑफिसर आणि मेंबर्स ऑफ the court बांधकामाच्या पाहणीसाठी येत असल्याचं कर्नल राईटनी मेजर बब्बांना फोनवर सांगितलं तशी 9th field कंपनीमध्ये मोठीच गडबड उडाली. कॅप्टन नायर डिटॅचमेंट 3चं काम पाहत होता. मेजर बंबांनी त्याला फोन करून निरोप दिला आणि ते स्वतः रारंगढांगाकडे निघाले. कोर्ट फार तर 2 किंवा 3 दिवसात ही केस संपवणार, त्यात एवढा वेळ खर्च करून रारंगढांगातलं काम पाहण्यासाठी ते येतील ही कोणाचीच अपेक्षा नव्हती. शिवाय इथे येऊन ते काय साधणार आहेत हे मेजर बंबांना समजेच ना. जे बांधकाम झालं होतं त्याचा सविस्तर रिपोर्ट सादर करण्यात आला होता आणि हे बांधकाम विश्वनाथच्या सांगण्यावरून करण्यात आलं हे सांगणारे साक्षीदारही कोर्टासमोर उभे करण्यात येणार होते. ह्या केसमध्ये असा कोणता वादग्रस्त मुद्दा नव्हताच की ज्यासाठी कोर्टाला इथपर्यंत यावं लागेल. 4 वाजता कर्नल बादल आणि कोर्टाचे मेंबर रारंगढांगात पोहोचले. त्यांच्या मागोमाग 2 जीप्समधून प्रॉसिक्युटर, आरोपीचा वकील, स्टेनोग्राफर सगळीच मंडळी उतरली. रारंगढांगातला रस्ता, अपघाताची जागा आणि तिथं उभारण्यात आलेले खांब, दगडी छताला दिलेलं सिमेंट लाइनिंग कर्नल बादल आणि मेंबर्सनी पाहिलं.
खरंच एक एक खांबावर लान्स नाईक सर्जेराव गायकवाड, सरदार बहादूर आणि अपघातात मृत्यू पावलेल्या गुरख्यांची नावं आणि अपघाताची तारीख होती. कर्नलनी विचारलं, त्यावेळी लेफ्टनंट विश्वनाथ मेहेंदळे हा एकटाच कमिशन्ड अधिकारी इथं होता? येस सर, कॅप्टन नायर म्हणाला. JCO कोण होता? सुभेदार ठाकूर सर. सुभेदार साहेब पुढे झाले आणि कर्नलला सॅल्यूट करून सावधानमध्ये उभे राहिले. त्यांना कर्नलनी विचारलं, हे वरचे गर्डर कुठून आणले? पुलासाठी आणले होते, त्यातले शिल्लक राहिलेले वापरले. आणि सिमेंट, लोखंड ते डिटॅचमेंट 4ला पाठवायचं होतं. म्हणजे सुभेदार साहेब, हा माल ह्या कामासाठी नव्हता, तो दुसरीकडे पाठवायचा होता ह्याची तुम्हाला कल्पना होती तर? या अनपेक्षित प्रश्नानं सुभेदार साहेब बावरले, तसेच स्तब्ध उभे राहिले. उद्या तुम्ही कोर्टापुढे उभे राहणार आहात ते साक्षीदार की आरोपी म्हणून? सुभेदार साहेब? ह्या प्रश्नाचंही सुभेदार साहेबांच्याकडे उत्तर नव्हतं. किती वर्ष सर्व्हिस झाली? 20 वर्ष सर. सुभेदार साहेब, काही वेळा माणसं शेवटपर्यंत सुभेदार मेजर होतच नाही, त्यांना सुभेदार म्हणूनच रिटायर व्हावं लागतं, हे माहिती आहे का तुम्हाला? सुभेदार साहेबांना राहवलं नाही. ते म्हणाले, साहेब, या डिटॅचमेंट 3ला तंबू ठोकल्यापासून मी इथं काम करतोय. त्याच दिवसापासून बहादूर आणि त्याचे गुरखे इथं काम करत होते. सर्जेरावही सुरुवातीलाच इथं कामावर आला. इथं तुम्ही उभे आहात त्याच जागी माझ्या नजरेसमोर ते सगळे दगडाखाली गाडले गेले. विश्वनाथ साहेब मला म्हणाले त्यांची यादगारी इथं उभी करायची. त्या यादगारीची मंजुरी मिळेल म्हणून आम्ही सगळ्यांनी रात्रंदिवस राबून काम केलं. कॉन्व्हॉय येईपर्यंत इथलं काम पुरं केलं. सुभेदार साहेब बोलायचे थांबले. कर्नलनीही त्यांना पुढे काही विचारलं नाही. गाडीकडे जाताना मेजर बब्बांना ते म्हणाले, सुभेदार साहेबांना साक्षीसाठी उद्या HQला पाठवायची गरज नाही. Yes sir. जीपभोवती ग्रेपचे जवान आणि लोकल लेबरची माणसं उभी होती. त्यातला एक माणूस पुढे आला. साहेब, एक अर्जी होती. बोला. तुमची परवानगी न घेता विश्वनाथ साहेबांनी हे बांधलं म्हणून हे सगळं पाडून टाकणार आहात का? कर्नल साहेब काहीच बोलले नाहीत. तसा दुसरा एक जण म्हणाला, साहेब, आमचा घाम आणि काही जणांचं रक्त सांडलंय इथं. गेलेल्यांची यादगारी आहे ती, ती पाडू नका साहेब. बघू, असं काहीसं मोघम उत्तर देऊन कर्नल गाडीत बसले. गाडी सुरू झाली. लोक बाजूला सरकले आणि रारंगढांगातून गाड्या हेडक्वार्टर्सकडे धावायला लागल्या.
रारंगढांगातलं ते बांधकाम तू पाहिलं असशील. जिमी, तिथली एक गोष्ट लक्षात आली का तुझ्या? कोणती? तिथल्या अपघातात मेली माणसं 7, पण तिथं खांब आहेत 8. त्यातल्या शेवटच्या खांबावर कोणाचं नाव आहे माहितीये? दुसऱ्या बाजूचा घोडा अडीच घर पुढं घेत कर्नल राईट म्हणाले, नाही, माझ्या लक्षात नाही. कुणाचंच नाव नाही त्यावर. तिथल्या जागेचा विचार करता 8वा खांब उभारणं आवश्यक होतं. या विश्वनाथनं सांगितलं तो खांब ही त्याची स्वतःची यादगारी, पुढं मागं उपयोगी पडेल. ऑर्डरलीनं कर्नल बादलांच्यासाठी व्हिस्कीचा ग्लास आणला. कर्नलनी ऑर्डरलीला सांगितलं, व्हिस्की नकोय मला, रम आहे का? ओल्ड मंक असली तर पहा. ऑर्डरलीनं मान हलवली आणि तो ग्लास घेऊन परत गेला. जिमी, तुझी हरकत नाही ना इथं रम घ्यायला? मी कधी घेत नाही, पण तुम्हाला हवी असेल तर घ्या. कर्नल बादल हसून म्हणाले, माझी अडचण अशी की भूतकाळ विसरणं कठीण होतं. Old habits die hard. सैन्यात मी सुरुवातीला रमच प्यायचो ना. ऑर्डरली रमचा ग्लास घेऊन आला. कर्नलनी त्यात पाणी मिसळलं. एक घोट घेतला. ग्लास घेऊन ते कर्नल राईट समोर आले. जिमी, तुझ्या अंदाजाप्रमाणे ह्या बांधकामाला किती दिवस लागावेत? It depends. तुम्हाला काम पूर्ण करण्याची किती घाई आहे? What are the stakes involved? सर्वसाधारणपणे कमीत कमी 20 एक दिवस, जास्तीत जास्त कितीही वर्ष, अनंत काळापर्यंत. कर्नल राईट समोरचा उंट कसा वाचवायचा त्याचा विचार करायला लागले. जिमी, या बांधकामाला परवानगी नव्हती, ती कधी मिळायची शक्यताही नव्हती, तरीही विश्वनाथनं हे का केलं? मला नक्की नाही सांगता येणार. कदाचित इमोशनल इन्व्हॉल्वमेंट, कदाचित हे करण्याचा परिणामांची कल्पना नसल्यानं. या केसमधला तो मुद्दा मला महत्वाचा वाटतो. रारंगढांगात किती खांब बांधले त्याच्या चौकशीसाठी मला तिथवर जायची गरज नव्हती. मी तिथं गेलो आणि हे लक्षात आलं की तिथल्या प्रत्येकानं ह्या बांधकामात भाग घेतलाय. 20 वर्ष सैन्यात घालवलेल्या सुभेदार साहेबांनीही. या सगळ्यांना भावनाप्रधान म्हणता येईल? कर्नल राईट काहीच बोलले नाही. मेलेला उंट हातात घेऊन ते तसंच कर्नल बादलांच्याकडे पाहत राहिले. जिमी, ही सगळ्यांचीच भावनाप्रधानता आहे की अधिकाराविरुद्ध प्रतिरोध दाखवण्याचा एक मार्ग आहे? Have you given a thought? मला तसं नाही वाटत. अपघातात मृत्यू पावलेल्यांच्या बद्दल सगळ्यांच्या मनात सहानुभूती होती हे एवढंच एक कारण असावं. कर्नल बादलनी ग्लास अर्धा अधिक रिकामा केला. ह्या विश्वनाथबद्दल तुझं काय मत आहे जिमी?
A brilliant but a cranky chap. Brilliant म्हणून युनायटेड कन्स्ट्रक्शनमध्ये त्याला नोकरी मिळाली आणि क्रँकी म्हणून त्यानं ती सोडली. त्याचं काम पाहिलं, फर्स्ट क्लास. त्याच्याशी मी बुद्धिबळ सुद्धा खेळलोय. धडाडी आहे, वेगळ्याच रीतीनं विचार करण्याची कुवत आहे. अरे पण तो रारंग ढांगात आणि तू इथं? हां, 2 वेळा तो इथं आला होता. चीफ इंजिनियरच्या ऑफिसातले सर्वे रिपोर्ट्स त्याला हवे होते. कशासाठी? त्याच्या मते ढांगात रस्ता बांधण्यात एका ठिकाणी धोका होता. त्यासाठी रस्त्यावर आधारासाठी सिमेंटचे खांब बांधायची त्याला परवानगी हवी होती. जिमी, ती हीच जागा आहे का जिथं अपघात घडला? एकदम चमकून कर्नल राईटनी बादलांच्याकडे पाहिलं. मग ती परवानगी तू दिलीस का? काय झालं पुढं? कर्नल राईट काहीच बोलले नाही. कर्नल बादलनी ग्लास खाली ठेवला. ओठांवरून हात फिरवून ते म्हणाले, मी सांगतो जिमी काय झालं ते. जे कोणत्याही सरकारी कचेरीत घडतं तेच घडलं. ते पेपर्स तू वर पाठवलेस आणि अजूनही ते प्रोजेक्ट ऑफिसमध्येच आहेत. त्यावर कुणीच काही निर्णय अजूनही घेतलेला नाही. खरं आहे ना? उत्तरासाठी कर्नल बादल थांबलेच नाहीत. राहिलेला ग्लास त्यांनी संपवला आणि गुड नाईट म्हणून ते बाहेर पडले. Good evening. Vishwanath वाचत बसला होता. मधूनच काही नोट्स काढत होता. त्यानं वर पाहिलं, कॅप्टन मीनू खंबाटा आत येत होता. गुड इव्हिनिंग, विश्वनाथ हसून म्हणाला. तिथल्या खुर्चीवर बसत मीनू म्हणाला, काय लिहितोयस? काही महत्वाचं नाही, थोडंसं होमवर्क करत होतो. मेजर दुर्गाप्रसाद सांगत होते की तू कॉपरेट करायला तयार नाहीस म्हणून. कॉपरेट म्हणजे काय? उद्या डिक्शनरी आणून देतो. हा, उगीच मला प्रश्न विचारू नकोस. दुर्गाप्रसाद म्हणतात ते खरं आहे ना? नाही मीनू, कायद्याच्या कोणत्याही शाब्दिक कसरती किंवा बारीक सारीक पळवाटा यावर माझा विश्वास नाही. जे मी केलंय ते केलंय आणि त्याची जबाबदारी स्वीकारायला माझी तयारी आहे. म्हणून त्यांनी तुला तुझं तोंड बंद ठेवायला सांगितलंय. तू काय इथं हुतात्मा व्हायला आलायस का? तुझ्या या प्रामाणिकपणाबद्दल तुला काय पद्मश्री द्यायला हवी? पद्मश्री का दिली जाते हे मला माहित नाही, पण प्रामाणिकपणासाठी ती दिली जात असेल तर ती मला का मिळू नये हे तू सांगशील का? विशू, इथं आर्मीचा कायदा आहे. तू जे केलंस ते आर्मीच्या शिस्तीत बसत नाही. इथं आलेल्या दिवसापासून त्या शिस्तीबद्दल मी ऐकतोय. जसं काही ती फक्त इथेच आहे आणि बाहेर तिची गरजच नसते. मीनू, जे केलं ते मी नाकारत नाही, पण ज्या लांबलचक आरोपांची यादी मला वाचून दाखवली जाते त्याबद्दल मी जबाबदार आहे किंवा ते गुन्हे मी केलेत असं मला वाटत नाही. विशू, तुझ्या भाषेत ते काय असेल ते असो, आर्मीच्या भाषेत मात्र तो गुन्हा आहे.
याचा अर्थ एवढाच की आर्मीची भाषा ही माझी भाषा नाही. आम्हाला एकमेकांना समजून घेणं ही गोष्ट कठीण आहे. त्यातून मार्ग एवढाच आहे, मला गरज वाटली ते मी केलं. आता त्यांना जे करायचंय ते ते करतायत. त्याबद्दल तू आणि मी का भांडतोय? मला सांग, बाहेर काय चाललंय सध्या? आज प्रिसाइडिंग ऑफिसर आणि मेंबर्स ऑफ the court रारंग ढांगाला भेट देऊन आले. त्यांच्याबरोबर मीही होतो. ह्यात मला इंटरेस्ट आहे. काय काय झालं तिथं? ते बांधकाम पाहून सगळे थक्क झाले. अजंठा एलोराप्रमाणे तेही टुरिस्ट आकर्षण म्हणून प्रवाशांना दाखवण्यासाठी खुलं करण्यात येणार आहे. हं, happy? Yes, happy I am. पुढं सांग. खूप लोक जमले होते तिथं. आपले जवान तर होतेच, शिवाय आजूबाजूच्या गावातूनही लोक आले होते. त्यात शांताराणी कुठे दिसते का एवढंच मी पाहत होतो. हा, मग दिसली का? नाही, पण एक गोष्ट सांगण्याजोगी घडली. कोर्टाचं इन्स्पेक्शन संपलं आणि ते परत यायला निघाले तशी तिथल्या लोकांनी कर्नल बादलांना विनंती केली की हे बांधकाम तुमच्या परवानगी वाचून झालं, पण कृपा करून ते पाडू नका. का? ते पाडून टाकायचा विचार आहे कोर्टाचा? बेकायदेशीर बांधकाम पाडून टाकता येतं, पण महत्वाचं हे की ते काम बेकायदेशीर नाही याची कल्पना, I am sorry, पण महत्वाचं हे की ते बांधकाम कायदेशीर नाही याची कल्पना असतानाही तुझ्याबरोबर अनेकांनी तिथं काम केलं, म्हणजे गुन्ह्यात तेही सहभागी झाले आणि त्यासाठी तुझ्याप्रमाणे सगळ्या डिटॅचमेंट 3 वर ऍक्शन घेता येईल याचा तू कधी विचार केलायस का? ओ नो नो, मी दिलेला हुकूम ते पाळत होते. फक्त कायदेशीर हुकूम तेवढेच पाळायसाठी असतात आणि विशू, हा हुकूम कायद्याला धरून नव्हता हे त्यांच्यापैकी बहुतेक सगळ्यांना नक्कीच माहिती होतं. पण मिनू, जे केलं त्याची जबाबदारी फक्त माझीच होती. हे तुझं मत, आर्मीचं नाही. तिथल्या प्रत्येकाला चार्जशीट करता येईल तेव्हा एकच कर, keep your big mouth shut. जमेल का? बघेन. कशात पाहशील? कशात बघशील? मेजर दुर्गाप्रसादनी तुला सांगितलं होतं, आता मी सांगतोय की गप्प राहा. विश्वनाथ काहीच बोलला नाही. ए विशू, गप्प राहणार असशील तर मी तुला एक सुरेख भेट देईन. काय? हे पत्र डिटॅचमेंट 3ला येऊन पडलं होतं. मिनूनं इनलँड लेटर विश्वनाथ समोर ठेवलं. तुम्ही कुठं आहात? कसे आहात? अपघात झाला तेव्हा तुम्ही कुठं होता? हे सर्जेराव आणि बहादूर नेहमी तुमच्याबरोबर असायचे तेच होते ना? खरं सांगा, तुम्हाला काहीही झालेलं नाही ना? आणि अपघात झाला म्हणजे काय झालं? सुरुंग अचानक उडाला की गाडीचे ब्रेक फेल झाले? काय झालंय तरी काय? रारंग ढांगात अपघात होऊ नयेत म्हणून तुम्ही केवढी काळजी घेत होता, तरीही हा अपघात कसा काय झाला? दोन ओळींच्या तारेवरून काय समजणार?
तुमच्या वडिलांना हे समजेल तेव्हा त्यांची अवस्था काय होईल? वृद्धावस्थेत माणसं हळूवार होतात, बोलून दाखवत नाहीत, पण सहन करायची शक्ती कमी झालेली असते त्यांची. ह्या वयात त्यांचा जीव सतत टांगणीला तुम्ही का लावून ठेवतात? तुमचं प्रत्येक पत्र उघडताना माझी छाती धडधडत असते. सतत मनावर एक दडपण, एक जीवघेणी काळजी असते. तुमची केवळ ओळख असलेल्या माझी ही अवस्था, तर तुमच्या वडिलांची अवस्था काय होत असेल? भास झालं, खूप छळलं त्यांना. हे असले धोके पत्करणं पुरे झालं आता. आता लवकर परत या. विश्वनाथ वाचायचा थांबला. त्याच्या मनात आलं, कायदा, शिक्षा, तुरुंगवास ह्यांपेक्षाही कितीतरी माणसं गप्प राहण्याचं कारण हेच असावं. विश्वनाथ काही त्याचं म्हणणं सोडायला तयार नाहीये हे आपल्याला दिसतच आहे आणि विश्वनाथच्या स्वभावाला धरून ते ऑब्व्हियसच आहे. पण मग आता काय होणार? म्हणजे जे कर्नल बादल आहेत त्यांना माझ्या अंदाजाने काहीतरी अंदाज नक्कीच आलेला आहे की हे जे बांधकाम केलंय हे अगदीच भावनेच्या भरात आणि विनाकारण केलंय आणि नुसती यादगारी म्हणून केलंय असं नाहीये, हे त्यांच्या लक्षात नक्कीच आलेलं असणार. मग ह्या केसचा निकाल काय लागणार? म्हणजे तो विश्वनाथच्या बाजूने लागणार की विश्वनाथच्या विरोधात? हे आपल्याला सगळ्यांनाच जाणून घ्यायचंय आणि त्यासाठी मीनलसंगे ऐकू आनंदे घेऊन येईल पुढचा भाग लवकरच. पण तोपर्यंत धन्यवाद.